महाराज, जेवणाची वेळ निघून गेली तरी तुम्ही जेवण नाही केलं. चला जेवण करून टाका ना बापा.
मारुती, वेद वाचून झाले की पुराण वाचायची इच्छा होते आणि पुराण वाचून झालं की पोथीच्या ओढीने मन व्याकुळ होतं. जेवणाचंही तसंच झालंय बघ. कोणी पुरणपोळी आणतं, कोणी तूप भात आणतं, पण आज झणझणीत जेवायची इच्छा होते आहे. <laughs> जा समोरच्या घरून झणझणीत जेवण घेऊन ये जा. कसला विचार करतोस मारुती? जा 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 घेऊन या.
जशी आपली इच्छा महाराज. वहिनी, ओ वहिनी,
काय हाय?
एक विनंती आहे वहिनी.
काय हाय रे?
आमच्या महाराजांना तुमच्या हातचं झणझणीत जेवण पाहिजे.
का काऊन बे? तू या महाराजाला साधं जेवण चालत नाही का?